नमस्कार, मी अभिषेक, V M news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. satara शहर वाहतूक शाखेच्या कारवाईमध्ये तब्बल एकवीस लाखांची वसुली. कराडात राडा, मायक्रो फायनान्स कार्यालयाची तोडफोड. गणराया अवॉर्डच्या प्रतीक्षेमध्ये सार्वजनिक मंडळे. जागतिक स्तनपान दिनाच्या निमित्ताने जिल्हा रुग्णालयामध्ये मोफत कार्यशाळा. श्रावणी सोमवार निमित्त महादेव देवस्थान ट्रस्ट तर्फे श्रावण मास अनुष्ठान. खंड्या धाराशिवकरला तीन दिवस पोलीस कोठडी. तर ह्या होत्या आजच्या ठळक घडामोडी. पाहूया आता बातमीपत्र विस्ताराने. satara शहरामध्ये satara वाहतूक पोलिसांनी आता वाहतुकीला नवीन वळण देण्यास सुरुवात केलेली आहे. आधी करण्यात आलेल्या फॅन्सी नंबर प्लेटवर झालेल्या कारवाईनंतर आता त्यांचे लक्ष गाड्यांच्या असलेल्या काळ्या फ्लेमिंगकडे आहे. वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्या वाहनधारकांवर शहर वाहतूक शाखेने गेल्या काही दिवसांपासून कडक कारवाई करण्यास सुरुवात केली होती. रोज नवीन नवीन क्लुप्त्या वापरत वाहनधारकांना शिस्त लावण्याचे काम satara वाहतूक शाखेतर्फे करण्यात येत आहे. फॅन्सी नंबर प्लेटसह काळ्या काचा असलेल्या फ्लेमिंग्ज काढण्याची कारवाई पोवई नाक्यावर सुरू केली आहे. यात शिवसेनेचे आमदार शंभूराजे देसाई यांचे वाहनही सुटलेले नाही. आमदारांची गाडी पोवई नाक्यावरून जात असताना तिला थांबवत पोलिसांनी हिचे फ्लेमिंग काढून टाकावे. पाटणमध्ये शंभूराजेंचे कार्यकर्ते त्यांना पाटणचा वाघ असे संबोधतात. या वाघाची गाडी ही यातून सुटलेली नाहीये. याच सर्व घटनेची नागरिकांमध्ये चर्चा चालू होती. अशाच प्रकारच्या कारवाई पुढेही चालूच राहणार असल्याचे वाहतूक विभागातर्फे सांगण्यात आलेले आहे. दोन महिन्यांमध्ये विविध नियमांअंतर्गत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या तब्बल सात हजार आठशे त्रेसष्ट वाहनांवर वाहतूक शाखेने कारवाई केली आहे. त्यामधून एकूण एकवीस लाख एकोणीस हजार आठशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असल्याचे यावेळी वाहतूक शाखेतर्फे सांगण्यात आले.
satara शहर आज सकाळपासून आम्ही जे फोर व्हीलर वाहनं आहेत त्यांच्या काचांना ब्लॅक फिल्मिंग केलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने कारवाई करत आहोत. ज्या ब्लॅक फिल्मिंग केलेल्या काचा आहेत त्याचं ब्लॅक फिल्मिंग आम्ही काढून घेत आहोत आणि संबंधित वाहनधारकांकडून दंड भरून घेत आहोत. माझं सर्व वाहनधारकांना आव्हान आहे की ब्लॅक फिल्मिंगच्या ज्या काचा आहेत तीस टक्केपेक्षा अधिक प्रमाण कायद्यानुसार मान्य नाही आहे, त्यामुळं त्यापेक्षा अधिक ब्लॅक फिल्मिंग केलेल्या काचा असतील तर त्यांनी ब्लॅक फिल्मिंग काढून घ्यावं आणि प्रशासनास सहकार्य करावं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे मायक्रो फायनान्सच्या कंपनी विरोधात मनसेने जे पाऊल उचललेले आहे त्याचा एक प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळालेला आहे. कराडमधील दिशा मायक्रो फायनान्स कंपनीमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमण करत त्या कार्यालयाची मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड केलेली आहे. कराड येथील दिशा मायक्रो फायनान्स कंपनीत मनसेच्या कार्यकर्त्यांनी हौदोस घालत आणि कार्यालयाची तोडफोड करत एक तणावग्रस्त परिस्थिती निर्माण केली आहे. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण पक्षातर्फे मायक्रो फायनान्स कंपन्यांविरोधात महिलांचा मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी मनसे अध्यक्ष संदीप मोझर यांनी या कंपन्यांना आपला कारभार सुधारण्याच्या सूचना दिल्या आणि जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदनही दिले होते. अचानक कराडामधील दिशा मायक्रो फायनान्सच्या कार्यालयात मनसेचे कार्यकर्ते घुसले आणि त्यांनी तेथील कर्मचाऱ्यांना दमबाजी करण्यास सुरुवात केली. अचानक तोडफोड सुरू झाली आणि यानंतर झालेल्या सर्व प्रकारामुळे कर्मचारी गर्भगळीत झाले होते. महिलांचा वापर करत मनसेच्या या गुंडांनी या कार्यालयात अक्षरशः धुमाकूळ घातला. कार्यालय फोडायचेच अशा तयारीतच हे कार्यकर्ते आलेले होते. त्यामुळे ही तोडफोड करून कोणाची दुकानदारी चालवायची का, आता हा प्रश्न सामान्य माणसासमोर निर्माण झालेला आहे. चुकीचे आहे ते चुकीचेच आहे आणि त्याला सनदशीर मार्गाने विरोध करता येतो, परंतु अशी गुंडगिरी करून दहशत निर्माण करण्यामागे काय हेतू आहे हे समजण्या इतपत जनता आता मूर्ख राहिलेली नाहीये. पोलीस प्रशासनाने अशा प्रवृत्तींवर वेळीच कठोर कारवाई करणं आता अपेक्षित आहे. नाही हे असे झाले नाही आणि या गोष्टी अशाच जर चालत राहिल्या तर पर्या परिसराचे पूर्ण वातावरण बिघडण्यामध्ये जास्त वेळ लागणार नाहीये. वळूयात आता पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे गणराया अवॉर्ड संदर्भामध्ये. दरवर्षी होणाऱ्या या स्पर्धेमध्ये विविध मंडळे उत्स्फूर्तपणे भाग घेतात, परंतु मागच्या वर्षी झालेल्या गणराया अवॉर्ड स्पर्धेचा निकाल अजूनही लागलेला नाहीये. पंचवीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर या कालावधीमध्ये गणेशोत्सव साजरा होणार असून अद्यापही गणराया अवॉर्ड जाहीर न झाल्यामुळे मंडळांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. दरवर्षी पोलीस विभागातर्फे दिला जाणारा गणराया अवॉर्ड अजूनही घोषित झालेला नाही.
मागील वर्षी शहरामधील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील व्यक्तींचा गणराया अवॉर्ड समितीमध्ये समावेश होता. या समितीच्या दोन पथकांनी गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. गणेश मूर्ती देखाव्याचे परीक्षण करून त्याचा अहवाल तत्कालीन पोलीस अधिकारी बी आर पाटील यांच्याकडे सादर केला होता. या दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे गणराया अवॉर्डचा निकाल जाहीर होऊ शकला नाही. स्पर्धेतील मंडळे आज ना उद्या निकाल लागेल अशी एक भाबडी अपेक्षा बाळगून आहेत. गणेशोत्सवापूर्वी हे निकाल जाहीर करावेत अशी मागणी आता मंडळातर्फे करण्यात येत आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. जागतिक स्तनपान दिनानिमित्त जिल्हा रुग्णालयातर्फे स्तनदा महिलांसाठी एक कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे. साताऱ्यात शनिवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी जागतिक स्तनपान दिनानिमित्त येथील इनरव्हील क्लब ऑफ satara या कॅम्पच्या वतीने सकाळी अकरा ते पाच या वेळेमध्ये जिल्हा रुग्णालयातील प्रशिक्षण केंद्रामध्ये स्तनपान व शिशु पोषण प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात केलेली आहे. ही कार्यशाळा मोफत असून गर्भवती महिला, माता व ज्यांना सहाय्य करणाऱ्या सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन इनरव्हील क्लब ऑफ sataraच्या वतीने करण्यात आले आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. श्रावण मासामुळे साताऱ्यामधील महादेव देवस्थान ट्रस्ट तर्फे रविवार पेठ येथे श्रावण मास अनुष्ठानाचे आयोजन केलेले आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे. याच अनुषंगाने साताऱ्यातील रविवार पेठेतील महादेव देवस्थान ट्रस्ट तर्फे दिनांक पाच ते सात ऑगस्ट दरम्यान श्रावण मास अनुष्ठानाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दररोज सकाळी आठ ते बारा सामूहिक इष्टलिंग पूजन, मंगल आरती, शिवदीक्षा आणि दुपारी साडेबारा वाजता फराळ वाटप, दुपारी तीन वाजता भजन दर्शन, सायंकाळी पाच ते आठ पूजा करण्यात येणार असून सर्व समाज बांधव, सद्भक्त तसेच शिवभक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन महादेव देवस्थान ट्रस्ट तर्फे करण्यात आले असून सदर कार्यक्रम एकशे त्रेपन्न रविवार पेठ दैनिक ग्रामोद्धार जवळ येथील शिवमंदिरामध्ये होणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. खाजगी सावकारीच्या गुन्ह्यामध्ये दोषी असलेला खंड्या धाराशिवकर याला satara पोलिसांनी अटक करून न्यायालयामध्ये हजर केले असता त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खंड्या धाराशिवकरने आतापर्यंत अनेकांना खाजगी सावकारीमधून त्रास दिला आहे.
खाजगी सावकारीच्या प्रकरणात पोलिसांना हवा असणारा प्रमोद उर्फ खंड्या धाराशिवकर याला मुंबई पोलिसांनी अटक करून satara पोलिसांच्या ताब्यात दिले. सुरुवातीच्या काळामध्ये प्रमोद उर्फ खंड्या हा स्वतःच सावकारांच्या मध्ये अडकला होता. फलटण सारख्या ग्रामीण भागात राहत असताना त्याने सावकारांकडून कर्ज घेतले होते, पण हालाखीच्या परिस्थितीमुळे तो हे कर्ज फेडू शकला नाही. सावकारांच्या तगाद्यामुळे त्याने सावकारांना स्पष्ट सांगितले की मी तुमचे पैसे फेडू शकत नाही, मग मी तुम्हाला गिऱ्हाईक आणून देतो. याच बोलण्यावर सावकारांनाही विश्वास ठेवला. सर्वसामान्यांपासून ते वकील, डॉक्टर, बिल्डर, प्राध्यापक अशा सर्वांना तो सावकारीच्या जाळ्यामध्ये अडकवू लागला आणि बघता बघता हा धंदा चांगलाच फोफवला. आणि एक दिवस त्याने या सावकारांची साथ सोडली आणि स्वतःच्या खाजगी सावकारीचा व्यवसाय चालू केला. हळूहळू खंड्याने माया गोळा करण्यास सुरुवात केली. गुंडांना, तरुणांना हाताशी धरून त्याने आपला धंदा चांगलाच फोफवला. लाखो करोडोंची माया त्याने गोळा केली. नडलेल्यांना, अडलेल्यांना व्याजाने पैसे देऊन ते मन मानेल त्या पद्धतीने तो वसूल करू लागला. दम देणे, मारहाण करणे, घरातील स्त्रियांना त्रास देणे असे प्रकार त्याने चालू केले. त्यामुळे अनेकांना जीव नकोसा झालेला होता. पोलिसांनाही त्याची कुणकुण होतीच, पण खंड्या पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटत होता. जवळ भक्कम पैसा असल्यामुळे तो सारखा बदल ठिकाण बदलत होता. पोलिसांना चकमा देण्यासाठी तो वेषांतरही करत होता. विविध प्रकारच्या एकवीस गुन्ह्यांमध्ये तो पोलिसांना हवा होता आणि खंड्यालाही याची कुणकुण लागलेली होती. म्हणूनच तो अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी मुंबईच्या कोर्टामध्ये आला होता. मुंबई पोलिसांच्या एका अधिकाऱ्याने खंड्याला ओळखले आणि कोर्टाच्या आवारातच त्याच्या मुसक्या आवळल्या. याची खबर satara पोलिसांना देण्यात आली आणि तातडीने satara पोलिसांनी खंड्याला ताब्यात घेतले. त्याला अटक केल्यानंतर कोर्टापुढे हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि यानंतरही प्रमोद उर्फ खंड्या धाराशिवकर याच्या विरोधामध्ये कोणाचीही तक्रार असल्यास त्यांनी satara गुन्हे अन्वेषण विभाग satara, शहर पोलीस ठाणे, शाहूपुरी पोलीस ठाणे किंवा नजीकच्या पोलीस ठाण्यामध्ये कोणाच्याही दबावाला बळी न पडता तक्रार बिनधोकपणे दाखल करावी असे आवाहन satara पोलीस विभागातर्फे करण्यात आले आहे. satara पोलीस ठाण्याचे निरीक्षक नारायण सारंगकर यांनी खंड्या व त्याच्या साथीदारांची पायी वरात काढत त्यांना न्यायालयामध्ये हजर केले. प्रमोद उर्फ खंड्या धाराशिवकर आणि त्याचे साथीदार सचिन नरेंद्र पंडित यांना न्यायालयाने तीन दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली आहे.
प्रमोद उर्फ खंड्या बाळासाहेब धाराशिवकर याच्यावर satara शहर पोलीस स्टेशन व जिल्ह्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये नऊ गुन्हे दरोड्याचे, खंडणीचे व सावकारकीचे दाखल झाले होते. त्याच्यामध्ये तो फरारी होता. त्याचा अनेक वेळा आम्ही शोध घेतला असता तो वेगवेगळ्या ठिकाणी नाव बदलून वेगवेगळे मोबाईल वापरून राहत होता. अनेक शहरामध्ये त्याचा वावर होता. आळंदी, नाशिक, मुंबई, ठाणे अशा वेगवेगळ्या ठिकाणी तो फिरत होता. त्यामुळे त्याचं एक्झॅक्ट लोकेशन किंवा एक नेमका पत्ता आम्हाला मिळत होता. हे करत असताना त्याचे बाकीचे उद्योग चालूच होते. पैशाची वसुली करणे, लोकांना दमदाटी करणे, वेगवेगळ्या फोनवरून पैसे मागणे असे चालू असताना काल आमच्या बातमीदारावर बातमी मिळाली का तो मुंबई उच्च न्यायालय येथे जामीन अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहे. सदरची बातमी मिळाल्याने पी एस I Jarad व स्टाफ मुंबईत आम्ही पाठवला होता. त्यांना तशी बातमी मिळाल्याने त्याला काल सायंकाळी मुंबईमध्ये ताब्यात घेण्यात आलं व पुढील चौकशी कामी आणून satara शहर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आली.
तर या होत्या आजच्या बातम्या. पाहूया ठळक घडामोडी पुन्हा एकदा. satara शहर वाहतूक शाखेच्या कारवाईमध्ये तब्बल एकवीस लाखांची वसुली. कराडात राडा, मायक्रो फायनान्स कार्यालयाची तोडफोड. गणराया अवॉर्डच्या प्रतीक्षेमध्ये सार्वजनिक मंडळे. जागतिक स्तनपान दिनाच्या निमित्ताने जिल्हा रुग्णालयामध्ये मोफत कार्यशाळा. श्रावणी सोमवार निमित्त महादेव देवस्थान ट्रस्ट तर्फे श्रावण मास अनुष्ठान. खंड्या धाराशिवकरला तीन दिवस पोलीस कोठडी. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. पाहत रहा V M news Marathi. नमस्कार.